भारत पाकिस्तान मॅच तर आहेच आज, पण त्यासोबतच 4 मार्च 2025 म्हणजे आज आहे World Obesity day, जागतिक स्थूलता दिवस. ओबेसिटी डेच्या दिवशी आपण काय करतो, तर ते एक दोन शब्द सर सांगतील आपल्याला.
नमस्कार. पंकज सरांनी या आजच्या दिवसासाठी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि ते आमच्या वर्ल्ड ओबेसिटी डेच्या वॉकॅथॉनमध्ये सहभागी झाले. जनजागृती करण्यासाठी आम्ही सारसबागेच्या जवळ एक वॉकॅथॉन अरेंज केला होता. वर्ल्ड ओबेसिटी डेच्या दरम्यान चांगली लाईफस्टाईल, चांगलं खाणं पिणं, तुमच्या झोपेची स्वतःची स्वतः काळजी घेणं, ताणतणावापासून दूर राहणं, या सर्व महत्त्वाच्या गोष्टींचा जे काही तुम्हाला म्हणा समराईज करण्यासाठी आज आम्ही हा प्रोग्राम अरेंज केला होता. आणि मला असं वाटतं की आज आपण या ठिकाणी वर्ल्ड ओबेसिटी डेच्या निमित्ताने एक प्रण करूया की सगळ्यांनीच चांगली लाईफस्टाईल जगायला पाहिजे आणि आजारांपासून मुक्त राहायला पाहिजे. आजाराची ट्रीटमेंट करणं हे एक गोष्ट झाली, पण आजार होऊ नये म्हणून त्याच्यासाठी झटणं फार महत्वाचं आहे. So prevention is better than cure. So लठ्ठपणा हा मोठ्या मोठ्या आजारांना कारणीभूत ठरतो. उदाहरणार्थ डायबिटीस, ब्लड प्रेशर आणि बरेच नकारात्मक जे आजार आपल्या जीवनामध्ये येतात, त्याच्यापासून दूर राहण्यासाठी आज आपण सर्वांनी प्रण घेतला पाहिजे की कशा पद्धतीने चांगलं जगणं आपण स्वीकारलं पाहिजे. तर ह्यासाठी तुम्हा सर्वांचं अभिनंदन आणि तुम्ही आज हा व्हिडिओ इथे बघितला आणि सगळ्यांमध्ये शेअर केला, त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. Thank you so much.
Thank you so much sir. आणि सगळेच जवळपास आहे ना थोडासा अवेअरनेस जागा ठेवतील, जातील. ॲटलिस्ट 24 तासामधून 30 मिनिटं तरी एक्सरसाइज करणं गरजेचं आहे आणि प्लीज करा. हे आमच्यासाठी नाहीये, हे आपण स्वतःसाठी केलं पाहिजे. बरोबर सर?
येस, नक्की. सगळ्यांनी स्वतः पण एक्सरसाइज केली पाहिजे आणि तुमच्या कुटुंबातील आणि तुमच्या परिवारातील आणि तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना पण प्रोत्साहित करायला पाहिजे. प्रत्येक माणसाने असं डिसाईड केलं पाहिजे की आपल्यामुळे कोणातरी याचा फायदा होतोय, आपल्या स्वतःच्या वागण्यामुळे दुसऱ्याला फायदा होतोय. तर एक्सरसाइज हा एक पर्याय आहे त्याच्यासाठी की तुम्ही लोकांना स्वतः एक्सरसाइज केल्यावर लोकांना प्रोत्साहित करू शकतात. Thank you, thank you Pankaj sir, thank you.
Thank you, thank you so much sir. Share करा सगळ्यांनी.